नमस्कार मित्रांनो, K D M C department अंतर्गत जाहिरात आली होती बघा दोन हजार पंचवीसमध्ये क्लर्क या पदासाठी. तर स्कोअर रिपोर्ट कार्ड म्हणजेच निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तुमचा स्कोअर किती आलेला आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर बघू शकता K D M recruitment exam, post name बघू शकता क्लर्क टायपिस्ट, रोल नंबर दिलेला आहे, application number, mark after the observation, raw score, mark after the normalization score. तर बघू शकता इथं तुमचा स्कोअर तुम्ही चेक करू शकता किती स्कोअर आलेला आहे. बघू शकता स्कोअरमध्ये जास्त काही फरक नाही आहे, तर कमीत कमी दहा मार्काचा फरक आहे, पाच ते दहा मार्काचा फरक दिसतोय इथं बघू शकता. पाच ते दहा क्वेश्चन कॅन्सल झाला असेल म्हणून ते मार्क तुमचे वाढलेले आहेत. तर तु-, तुमचा स्कोअर किती आहे तर तुम्ही ह्या लिस्टमध्ये बघू शकता. कंट्रोल एफ दाबा, तिथं नाव सर्च करा, तुम्हाला लगेच तुमचं नाव यादीत आहे की नाही सापडेल आणि स्कोअर किती लगेच कळेल. कारण की, कारण की यादी खूप मोठी आहे मित्रांनो. सगळ्यात हायेस्ट स्कोअर बघू शकता तुम्ही दोनशे दोन आहे, एकशे पंच्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे ब्याण्णव बघू शकता, एकशे एकशे सत्तर पर्यंत बघू शकता. पाचशे मुलं आहेत, पाचशे मुलं आहे मित्रांनो, कमीत कमी पाचशे सातशेच्या आसपास मुलं आहे कॅन्डिडेट समजा एकशे सत्तर स्कोर आले. आणि जर एकशे ऐंशीच्या आसपास बघितलं, एकशे ऐंशी बघू शकता आपण, एकशे ऐंशी पर्यंत किती कॅन्डिडेट बघू शकतो, एकशे ऐं-, एकशे ऐंशी पर्यंत बघू शकता एकशे साठ कॅन्डिडेट आहेत. एकशे ऐंशी प्लस ज्यांचा स्कोअर आहे त्यांचं सिलेक्शन हंड्रेड पर्सेंट होणारच. तर तुम्ही यादीत नाव चेक करून घ्या, यादी खूप मोठी आहे मित्रांनो. तर बघू शकता टोटल किती कॅन्डिडेट आहे, पंधरा हजार सहाशे पंधरा कॅन्डिडेट एकूण. तर तुम्ही तुमचं नाव यादीत चेक करून घ्या. हा फक्त स्कोअर रिपोर्ट आहे, अजून अंतिम निकाल बाकी आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.